आडम मास्तर स्वतःच्या फायद्यासाठी घुसले, काँग्रेसच्या कुशीत गेले अशी टीका शिवसेना शिंदे गट कामगार आघाडीचे प्रमुख सायबण्णा तेगेळळी यांनी केली.
आडम मास्तर यांनी गेल्या अनेक वर्षांपासून गोदूताई विडी घरकुल निर्माण करून निधीसाठी काँग्रेसचं सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. मात्र आडम मास्तरांची घरकुल आणि आवास योजनेची फाईल सरकली नाही. सुशीलकुमार शिंदे यांनी देखील त्यांना मदत केली नाही. भाजपचं सरकार सत्तेवर आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रेनगरला मदत करून त्यांचा घरकुल आणि आवास योजनेचा प्रस्ताव मंजूर केला. त्यांना कोट्यवधीचा निधी देखील उपलब्ध करून दिला. त्यांच्या घरकुलाचं बांधकाम झालं. वास्तविक पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूर शहरातील कामगारांचा विचार करून रेनगरला कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला. मात्र आडम मास्तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेसकडे गेले आहेत, अशी टीका शिवसेना शिंदे गट कामगार आघाडीचे शहराध्यक्ष सायबण्णा तेगेळळी यांनी केली.
देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता. कोट्यावधी रुपये कामगारसाठी निधी दिले. घरकुलचं फाईल, विडी कामगार म्हणा, पंतप्रधान आवास योजना म्हणा, ते पेंडिंगचं फाईल देवेंद्र फडणवीस साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि काँग्रेस सरकार असताना एखादा सुशील शिंदे साहेब पण मुख्यमंत्री होता महाराष्ट्राचा, त्यावेळी पण त्याचं काम केलं नाही, अडवलं फाईल आलेलं. आणि नंतर ना आडम मास्तरनी मनमानी कार कर करून आणि महाराष्ट्राचा एवढा निधी आणला घरकुलसाठी. आता आता सध्याच्या परिस्थितीत दुसऱ्याच्या ताटात जाऊन दुसऱ्याचा पाय पकडण्याचा प्रयत्न करते काँग्रेसमध्ये जाऊन. आणि कोट्यावधी रुपये असताना पण आणि निधी एवढा घेतला, मंजूर केलेला आहे, तरी पण आता सध्या एवढा असताना काँग्रेस काँग्रेसला पाठिंबा देते. आणि जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाला ते फिरत होतात आणि घरकुल मंजूर झाला नव्हता.